नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट तुम्हाला प्रोव्हाइड करायची. विद्यार्थी मित्रांनो, झेडपीचा देखील रिझल्ट जाहीर झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जी वाट बघताय की सर झेडपीचे रिझल्ट जाहीर झाले पाहिजे, सर झेडपी रिझल्ट जाहीर झाले पाहिजे, तर विद्यार्थी मित्रांनो, झेडपीचा देखील रिझल्ट जाहीर झालेले आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, कोणकोणत्या पदाचा देखील रिझल्ट आले आहे सविस्तर तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचे, ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या व्हिडिओ फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणती नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब खाली दिलेल्या बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, झेडपीच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर झाले आहे. आता कोणकोणत्या पदाचे रिझल्ट जाहीर झाले त्याची तुम्हाला मी सर्वप्रथम माहिती देतो आणि नंतर मित्रांनो संपूर्ण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो झेडपी रिझल्टबाबत. तर बघा मित्रांनो, हा जो रिझल्ट दिसतो तुम्हाला हा रिझल्ट मित्रांनो वायरमन पदाचा आहे. आता बघा मित्रांनो, झेडपीचे किती पदांचे रिझल्ट जाहीर झाले आहे? तर मित्रांनो पहिलं पद आहे वायरमन, याचा ठिकाणी रिझल्ट जाहीर झालेला आहे. दुसरं पद आहे मित्रांनो फिटर, त्याच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर झालेला आहे. आता मित्रांनो तिसरं पद तुम्हाला सर्वांना माहिती आहे. नंतर तुम्ही जर बघितलं तिसरं पद आहे मित्रांनो वरिष्ठ सहाय्यक लेखा, या पदाचा रिझल्ट या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आता मित्रांनो काही झेडपीच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर झालेला आहे, काहींच्या ठिकाणी झालेला नाही आहे. आता तुम्ही या ठिकाणी बघून घ्या, हा रिझल्ट आहे या ठिकाणी अशा प्रकारे जाहीर झालेला आहे. तुम्ही सर्व ठिकाणी रिझल्ट चेक करू शकता, त्यांचे नाव तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतील. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता पोस्टचं नाव दिलं आहे रिक्रुटमेंट ऑफ वायरमन. ठीक आहे, जिल्हा परिषद नांदेड मित्रांनो हा रिझल्ट आहे. आता यामध्ये बघा मित्रांनो, तुम्हाला नाव दिलं आहे, त्यांचा रोल नंबर दिला आहे, रजिस्टर नंबर दिला आहे, सविस्तर तुम्ही ठिकाणी माहिती बघू शकता. यामध्ये टोटल मार्क्सही दिले आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे हा रिझल्ट जाहीर झालेला आहे. आता मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर हे रिझल्ट जाहीर झाले आहे. आता कोणकोणत्या पदांचे रिझल्ट बाकी आणि ते कधी जाहीर होतील, आता पुढचे जे रिझल्ट आहे ते कधी जाहीर होतील आणि ते कोणत्या पदांचे, सविस्तर तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो. आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल तर फिटरचा ठिकाणी रिझल्ट जाहीर झालेला आहे. नंतर मित्र तुम्ही बघितलं असेल वायरमनचा देखील रिझल्ट जाहीर झालेला आहे. नंतर मित्रांनो विस्ताराधिकारी लेखाचा देखील रिझल्ट जाहीर झालेला आहे. म्हणजेच मित्रांनो आतापर्यंत तुम्ही बघितलं जेवढे पदांचे रिझल्ट अगोदर लागले होते, जवळजवळ 5 पदांच्या देखील रिझल्ट लागले होते. आता त्यामध्ये मित्रांनो आणखी या पदांची भर पडलेली आहे. आता मित्रांनो पुढचे जे रिझल्ट आहे ते कोणते असतील त्याची तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता आता या ठिकाणी कोणकोणत्या पदांचा ठिकाणी रिझल्ट जाहीर होणार आहे. म्हणजेच मित्रांनो पुढचे रिझल्ट तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता ज्युनियर मेकॅनिक, नंतर मित्रांनो तिसरं पद आहे ज्युनियर ड्राफ्ट्समन, नंतर एक्सटेन्शन ऑफिसर, नंतर तुम्ही बघू शकता लॅबोरेटरी टेक्निशियन, एक्सटेन्शन ऑफिसर पंचायत, या पदांचे मित्रांनो त्या ठिकाणी रिझल्ट जाहीर होतील. कारण मित्रांनो हे जे काही पदं होते यांचे मित्रांनो एकाच शिफ्टमध्ये मित्रांनो यांच्या ठिकाणी एक्झाम झाले होते, तुम्ही ठिकाणी बघू शकता. म्हणजेच मित्रांनो एकाच शिफ्टमध्ये एक्झाम झाले. प्लसमध्ये मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला ठिकाणी डेटही पाहायला मिळेल कधी या ठिकाणी एक्झाम झाली होती. आता पुढचे रिझल्ट मित्रांनो ह्या पदांचे जाहीर होतील. तुम्ही ठिकाणी बघू शकता junior mechanic, mechanic, junior draftsman, extension officer, laboratory technician, extension officer panchayat ह्या पदांच्या ठिकाणी आता रिझल्ट जाहीर केले जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो काल या ठिकाणी काही पदांचे रिझल्ट जाहीर झाले, त्यानंतर मित्रांनो आता पुढचे जे रिझल्ट आहे ते ह्या पदांचे असणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर आज किंवा उद्यासुद्धा हे रिझल्ट या ठिकाणी जाहीर होऊ शकतात. कधीही रिझल्ट जाहीर होतील. तुमची झेडपीच्या रिझल्टला मित्रांनो कोणताही अडथळा नाही आहे, ते कधीही जाहीर केले जाणार आहे. आता फक्त मित्रांनो झेडपीच्या वेळापत्राबाबत आपल्याला ठिकाणी मोहीम चालू ठेवायची आहे.
काल भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल केले, भरपूर विद्यार्थी मित्रांनो ठिकाणी कॉल केल्यामुळे काल मित्रांनो बैठकसुद्धा ठिकाणी बोलवली गेली आणि त्यामुळे मित्रांनो तुमचं ठिकाणी झेडपीचं जे वेळापत्र आहे त्याचा ठिकाणी प्रॉब्लेम मित्रांनो लवकरात लवकर सॉल्व्ह होणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी झेडपीच्या वेळापत्राबाबत अतिशय महत्त्वाची माहिती प्रोव्हाइड करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला झेडपी वेळापत्राबाबत मित्रांनो ती महत्त्वाची माहिती पाहायला मिळणार आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली जी मोहीम मित्रांनो ती यशस्वी होत आहे, फक्त मोहीम आपल्या ठिकाणी चालू ठेवायची आहे. आपण कॉल मोहीम सुरू केली आहे, ती मित्रांनो अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी होत आहे. आता ज्या ज्या विद्यार्थी मित्रांनो कॉल केले होते त्यांना काय उत्तर मिळालं त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर मला हे उत्तर मिळालं, सर झेडपीकडून मला हे माहिती मिळाली, सर मंत्री साहेबांनी हे सांगितलं, सर या ठिकाणी पोपटराव देशमुख साहेबांनी हे सांगितलं, सचिवांनी हे सांगितलं, जे तुम्हाला माहिती मिळाली ते लिहून पाठवा. प्लस मग तुम्ही हेल्पलाईन नंबरवरती कॉल केला होता त्याविषयी तुम्हाला काही माहिती मिळाली का तेही लिहून पाठवा, जेणेकरून मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचं देखील नावसुद्धा आणि तुमची माहितीसुद्धा मित्रांनो मी सर्व विद्यार्थ्यांसोबत शेअर करणार आहे, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना कळणार आहे की तुमचं वेळापत्राबाबत काय माहिती मिळाली, कधी येणार आहे, कधी एक्झाम होणार आहे, सविस्तर तुम्हाला माहिती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी झेडपी रिझल्टबाबत माहिती प्रोव्हाइड केली, कारण खूप दिवसांपासून विद्यार्थी विचारत होते सर झेडपीच्या रिझल्टबाबत काही अपडेट आहे का, तर रिझल्ट या ठिकाणी जाहीर व्हायला सुरुवात झाली आहे. आता पुढचे रिझल्ट मित्रांनो ह्या पद्धतीने जाहीर होतील, म्हणून तुम्ही काळजी करू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मित्रांनो आपल्या ठिकाणी मोहीम सक्सेसफुल होणार आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.